सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंदल लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साईं सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को, जय देव जय देव।
आज जामखेड शहरामध्ये गणेश उत्सव दोन हजार पंचवीस गेल्या तीन ते चार दिवसापासून मोठ्या उत्साहामध्ये विसर्जन मिरवणूक पार पडत आहे. गेल्या अकरा दिवसापासून जामखेड शहरामध्ये गणेश उत्सव हा अत्यंत शांतताप्रिय व आदर्श असा गणेश उत्सव जामखेड शहरामध्ये पार पडला. आम्ही गेल्या तीन ते चार दिवसापासून या ठिकाणी आदर्श फाउंडेशन व आकाश बाफना, आम्ही सगळे मित्रपरिवार, आमचे सर्व सहकारी बंधू सर्वांच्या मार्फत आम्ही अध्यक्षांचा, उपाध्यक्ष व सन्मान्य सदस्यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला व सगळ्यांचे स्वागत केले. खरं पाहिलं तर एक गणेश उत्सव साजरा करणे हे खूप कठीण असतं. अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांचे यामागे खूप मोठे कष्ट असते आणि या कष्टामधून हा गणेशोत्सव साजरा होत असतो. यामुळे सर्व अध्यक्षांचे व सर्व सदस्यांचे सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही गेल्या तीन ते चार दिवसापासून या ठिकाणी सर्वांचा सन्मान केला. मी तसेच आमच्या सर्व फाउंडेशन मार्फत समस्त जामखेडवासियांना या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.